गृहमंत्री कायदा तोडण का गृहमंत्री मला परवानगी आम्हाला परवानगी आहे का नाही आम्हाला परवानगी आहे पहिले साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो हे ऑब्झर्वरची परवानगी आहे या परवानगीला काही अर्थ नाही का चला चला, चला या या तो ठेवा एकूण यांना सांगू द्या मला ऑब्झर्वरची परवानगी आहे ऑब्झर्व्हरची परवानगी आहे हे मैदान तेवीस चोवीस ला

परवानगी कोणाची परवानगी परवानगी कोणाची आहे सर परवानगी परवानगी कोणाची सर आपली परवानगी आतापर्यंत होती परंतु आता काय आहे परवानगी रद्द कशी झाली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली माननीय गृहमंत्री परवानगी रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते का नाही कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य कायदा मान्य नाही कायदा कायदा पाय लागू का तुमच्या पाया लागू मी पाय लागू काय नाही परवानगी आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुवेता प्रश्न निर्माण करत आहे तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा तु। भंग तुम्ही करता एक दोन मिनिट तुम्ही करत आहे तुम्ही आपण साहेब शांत व्हा मी आपल्याला आपण जरा शांत व्हा काय शांत व्हायचं सिंगावर जात तुम्ही कायदा तोळतय पाहिजोय पाय तुळ गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह सांगता का कायदा तोळाचं काम शांत अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शाह जी का कायदा तोडाचा सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत आपण यापूर्वी आंदोलन मुंबईमध्ये भेटलेलो आहोत साहेब <स्थाथ> परवानगी आहे तुम्ही साहेब वाचना परवानगी सर सर आपण दोन मिनिट वाचना साहेब माझं आपल्याला विनंती आहे आपण जरा पाच मिनिट शांत तुम्ही कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगतो परवानगी भेटली कधी भेटली सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या आपण पाणी पाणी घ्या जरा शांत तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला भाऊ आपण परवानगी भेटताना आम्हाला युवकार देत नाही मी काय सांगतो ऐकून घ्या भाऊ कोणाचा दंड आहे कोणाचाही दंड नाही कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब ऐकून आपण मला बोलू द्या कायदा कायदा तोडताय तुम्ही साहेब तुम्ही घ्या सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या बीजे बीजे कार्यकर्ते म्हणून का बोलता चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही बीजेपीचे बीजे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करून ना हो माझं म्हणणं ऐकून घ्या चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमाची त्यांची सभा घेणं आता आमची नाही का दादा आम्ही उभा आहे दादा सभा दादा देकु� आम्ही उभा ना आम्ही परवानगी सर अठरा तारखेला अर्ज टाकून रिस्तर परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होणं जशी अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा नोका तोडू आम्ही कायदा बदली घेऊन हो तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही बदली हा विषय नाही हा का का असं करत लोकप्रतिनिधी करतो माया आदर भाऊ आदर करता आदर करता आपण तुम्ही उद्या नाही तुम्ही आदर करता लोकप्रतिनिधी आहे तुमची रंगबाजी फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता शांत वा हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही अरे परवानगी सभा कशी घेता बाबा दोन मिनिटं शांत वा भाऊ परवानगी नसताना सभा कशी घेता भाऊ आपण शांत वा आपण चला इथंच बसू अगुना पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा पार्टीचा झेंडा लावा तुम्ही पार्टीचा झेंडा लावा पार्टी का झेंडा लावा आणि कानून कत का तोडो तुम कानून कोडो मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा आम्ही उभा आहे ना दादा दादा आम्ही उभा आहे आम्ही परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून रिक्तर परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होणं अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा नोका तोडू बदली सुन तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही हा विषय नाही का का असं करता हो 국민ively disappointment In heaven

या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं तेच आणि गृहमंत्र्याची दिशा भूल करत आहे कारण यांच्या बदल्या घेतल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बी जे पी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं पत्र दिलेलं त्यांनी ते कळवायला म्हणजे परवानगी न भेटता काय वाजवा वा सांगतो भाऊ ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का तुमची थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला तुमचा मुद्दा नाही प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो बोलतो तुम्ही कसे बोलता, बोलता मंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं तिथे काय तो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमच्या परवानगीला नाही परवानगीच टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाच हे परवानगी निघा परवानगी आहे ना मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारण असत सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज परवानगी असं असं परवानगी अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणात नॉर्म्स असतात म्हणजे कायदा लागू नाही असं म्हणा असं म्हणणार नाही परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे परवानगी असताना काय हरकत आहे असं बोलायला गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळा कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील आम्ही माहित आम्ही एकवीस आणि बावीस कशी माहीत भाऊ एकवीस आणि बावीस परवानगी हे अथॉरिटीने दिलेली आपल्याला दोन परवानग्या एका जागेच्या दिल्या का एका जागेच्या दोन नाही दिल्या दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत एकवीस आणि बावीस ला त्यांची परवानगी होती तेवीस आणि चोवीसला ला आपल्याला परवानगी दिली होती परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे सुरक्षेच्या कारणास्तव बघा शपथ तोडून टाका तुम्ही घेतली नाही शपथ निपक्ष बिलकुल तोडून टाका इथं वा सुरक्षेच्या कारणास्तव अहो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय सुरक्षा घ्यायची तर दुसऱ्या इकडे सभा घ्या आम्हाला इथं परवानगी भेटली आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही आम्ही कुणालाही आरोपी बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का याच्यावर ते येतील ना मी आपल्याला दाखवतो की फोनवर आपण बोलून घ्या माननीय काय करा दुपट्टा घालून या मग आपण चर्चा करू भाजपचा दुपट्टा घालव मजा येईल असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा किती झुटी बात कर हो या ठिकाणी घालून घ्या बस काय वाटत समजावून सांगतो आम्हाला आम्हाला परवानगी असताना आम्हाला सांगताय त्यांना समजून सांगायला पाहिजे त्यांनी परवानगी घेतली नाही बावीस ते वीस ची परवानगी आम्हाला आमच्या घरात तुम्ही सांगता करून वा असं काय कायद्याचे तुम्ही काही राहिलं काय देशात शिल्लक आता काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी वाटते का भाऊ आपण आहे तुम्हाला का थोडस चुकीचं करतो म्हणून आपण नाही मी करतोय सुरक्षेच्या कारणास्तव करतोय आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी आपण काय सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाहीये असं नाही म्हणत असंच म्हणायचंय असं नाही म्हणत असंच म्हणायच असंच म्हटलं तुम्ही असंच म्हटलं आता कायदा नाही राहिला असं नाही म्हणतो तुम्ही दुपट्टा घाला असं मी काहीही म्हणतो तुम्ही दुपट्टा घाला ठीक आहे आपण घाला दुपट्टा मी आपल्याला काय सांगतो दुपट्टा सुरक्षा सुरक्षा आम्हाला नेऊ का देऊ तुम्ही शांत आम्हाला सुरक्षा आपण लोकप्रतिनिधी आहात आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे आम्ही लहान आहे का नाही लहान मोठं काय नाही आपण आपण लोकप्रतिनिधी आहात सत्ताची गुलाम झाले सर्वात सुरुवातीला सांगितलं एवढी लाचारी एवढी लाचारी राव असते आपण जवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय आपण बघा बघायला वाटते का आपण तरी कायद्याचं पालन करतो आपण कायदा हातात घेतला तुम्हीच तर कायदा तुडव कायदा ठिकाणी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीकोनातून परवानगीची गरज नसते का शिंदे ना परवानगीची गरज आहे लवून आले सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची साहेब त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे सुरक्षा महत्वाची नाही मंत्री, मंत्री राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युअर करावं लागतं आता कोणी गृहमंत्री नाही आहे प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सी कडून म्हणजे कायदा तोडवाचा आहे असं कायदा तोडायचा असं नाही त्यासाठी स्पेशल परवानगी आहे का नाही धोका आहे साहेब आहे तेवीस ची परवानगी आहे का नाही आहे ना मी कुठे नाही म्हटलं बाबा आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत नाहीये नाही एवढं मोठं आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे काय आहे आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार नाही उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ आता आम्ही सुपोषण आले आहात रंगबाजी चालणार नाही तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करता भाऊ अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटले आहोत वेगवेगळे आंदोलन मुंबईत भेटून काय करता बाबा तुम्ही आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही ऐकून घ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले आता शांत झालेले आहात पक्षाचे कार्यकर्ते आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आलेलो तुम्ही सांगा सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते कसं आहे आता ते त्यांचा अधिकार आहे आम्ही परवानगी नाही आहे काय नाही उद्या असं होईल एखादा चालतं दुकान आहे मस्त मला वाटलं तुमचं नाव गणेश शिंदे म्हटलं जबरदस्त माणूस असं

आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव करत आहोत बाकी दादा मी मराठीत बोलतोय सुरक्षेच्या कारणामुळे कायदा मोडता का तुम्ही कायदा नाही मोडता तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चूभ तुमचं घर खाली करा अत्यंत शांतपणे साहेब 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 दादा ऐका सुरक्षेच्या नावानं माल घर खाली कराल का मी आपल्याला माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं एकदा ऐकवता घरी सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली कराल का तुम्ही आम्हाला घेतलेली परवानगी काय राह तुम्ही किती खोटे बोलता सगळा एरिया हो, सांगायला पाहिजे ते ना मैदान बदला एकच मैदान आहे का अमरवती एकच मैदान आहे काय मस्त पॉलिसी आहे तुमची मीडिया गिडिया लोकांनी सांगायला आम्ही सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो आमची परवानगीला माहित महत्व नाही आहे ते असं आहे शहाजी गृहमंत्री आहे सुरक्षा मुळे तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं कारण आमची बदली किती होऊन जाईल साहेब बरं आमच्या घरातही घुस जा उद्या सुरक्षा वांधा नाही मुला येईल आमचं घर आता हे तेवीस चोवीस आमच्या घरात घुसत साहेब तुम्ही वा वा फक्त दुपट्टार आला जा भाऊ बाकी सगळं तुमचं जमलं सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही दुपट्टा टाकून घ्या वर्दील वाल्यांना असं शोभत नाही हो तुमच्या किंमत करतो आम्ही तुमच्या सुरक्षिततेच्या कारण कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा ऑनलाईन संबोधित करू शकता टीव्हीवर न्यूज देऊ शकता तुम्ही संबोधन करणं भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं तुमचं काम काय होतं त्यांना रिपोर्टिंग करणं मैदान ऑलरेडी बुक सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नवका घेऊ म्हणा असं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही घेतली ना वस नाही अरे नका तुम्ही असं म्हटलं पाठी तुमचा आमची परवानगी असताना आम्हाला साहेब तुम्ही आमची परवानगी असताना कशी मस्त वर्दी तुमची वा वा बढिया शिंदे साहेब मानना पडेगा आपण वर्दीवाला आहात मी असा हो तुम्ही ह्या वर्दीची इज्जत आहो आम्ही काही बिलकुल लय मान आहोत सामान्य माणसं आम्ही काय उभे असते तुम्ही उभे असते परवानगी भेटली असतील उभे राहणार चांगली तिकीट भेटते तुम्हाला आता हे जाते मस्त एक आमदारकी आमदारकी घ्या बीजेपीची मस्त जमते तुमचं बढिया वा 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 बढिया आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे आम्हाला स्पष्ट म्हंटल साहेब तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे सुरक्षेमुळं कायदा पाडत नसते कायद्याला काही महत्त्व नसते आपली सुरक्षा महत्त्वाची असते असं तुम्हाला मस्त सांगता येते समजून वा मानना पडेगा आपको बहुत बढिया सलाम तुम्हारे वर्दी को वर्दीची बेइज्जती केली हो तुम्ही

मानना मान्य पडे गायला पाहिजे आता काय करा तुम्ही आम्हाला अंदर टाकून देना मस्त तर डायरेक्ट तुम्ही महासंचालकच होता मग जेवून मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते नाही का साहेब आमचं काय चुकलं काय बाबा आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा भाऊ मोठे भाऊ तुम्ही पोलिसवाले भाऊ आहे वर्दीचा मान ठेवा लागते साहेब आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही पण तुम्ही काय म्हणता हो परवानगी रवानगी आहे पण पण अमित शहा येत आहे सुरक्षेच्या दृष्टीकोन फाळून टाका हे फाळून टाका परवानगी हे हे परवानगी हा कायदा गेला चुलीत हा कायदा गेला चुलीत हे फाळून टाका हे परवानगीच काही तुम्हाला कायदा तोडल ना तुम्ही भाऊ काही कायद्याचं राहिलं नाही कायदा शिल्लक राहिला का दादा सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेम घालून आले तुम्ही बी जे पीचं काम करून आले मस्त वा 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 पडे गे हा कागदाला काही किंमत हो राहू द्या तुमच्या जो जपून ठेवा एवढा तरी शिल्लक ठेवा घ्या घुराटून नका मारता गिरता काय घुराटून मारा गिरा घुराटून जेव्हा द्या मारून दोन तीन था पडत मजा येई मारायला तुम्हाला हे पटून राहिलं काय पण इमानदारीन आतल्या आव्हाना कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणते साहेब कायदा काय म्हणते नाही ते तिकडे पाच आहे आम्ही तयारी कशी करा उद्याची साहेब आता उद्याची तयारी कशी करा परवानगी असताना आता जर आम्ही तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करायचो तुम्ही आचारसंहितेचा भंग नाही करत का साहेब आम्ही सांगा उद्याची तयारी आता करतोय आम्ही आचारसंहितेचा भंग तर तुम्हीच करता हो करत नाही का साहेब नाही केला का साहेब आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली आम्हाला स्टेज करायचा आहे आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब तुम्ही ठिकाणी घेतला का आमची सभा आणून पाड आमच्या दिव्यांग लोक येणार आहे महिला येणार आहे गरीब लोक येणार नको विचार केला काय राजीनामा देणार असं पिक्चर मध्ये दाखवत असत एवढी लाक्षरी डिग्री सेल्स एवढी लाक्षा तानामध्ये सनस्ट्रोक झाला याचा विचार केला काय तुम्ही आपण एका माणसाला इतक्या मोठ्या गृहमंत्र्यांनी पसरू करून आले का बगर परवानगी नाही आहे तुमची हिशोबाचं पॅरामीटरची आमच्याजवळ आमच्या साधन सामग्री नाही आहे हा आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि ते किती लाचारी आहे मनाले विचार रात्र दो मंत्र्याला बोलवून आले तुम्ही मी परत एकदा लाचार झाले हो तुम्ही काय ऐकण्यासाठी आहे बाकी काय किती लबाड बोलता हो तुम्ही किती लबाड बोलताय परवानगी आमची आहे सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राव लोक कोण राहिले ना लोक काय म्हणते कायदा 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 कायद्याला कायद्याची भाषा शोभत का तुम्हाला कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला सुरक्षेच्या कायद्याची भाषा संपते का पाय दाखवा बा तुमची काही नाही काही फायदा काही फायदा नाही लोटांगन मस्त आहे गुलामी ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परातंत्र काळात ते इंग्रज भारताच्याच ते इंग्रज भारतीय राज शिपाई भारतीय सिपाई राजत ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारतात तसं तुमची अवस्था झाली तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला कायदा घेतो तुम्ही बोलूच नको राह तुमच्या तो शोभत शोभत नाही वातावरण खराब करून चॅनल आहे सर्व सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही जुलुमाची लिमिट राहते नाही एखादा त्याच्याजवळ परवानगी नाही काही नाही ते आनंद म्हणते परवानगी तिकून अरे आमच्याजवळ परवानगी आहे त्याचं तुम्हाला काही पडलं नाही आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी येऊन राहिली वा काय मिली बघत आहो तुम्ही आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावं नाही का उद्याच्या कार्यक्रमासाठी नाही करा नाही तुम्ही आज आले ना भाऊ कायदा सुळेल सर तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामी सारखं वागून आलो कायदा तोडून आलो म्हणून वाटत नाही थोडंसं वाटतस इतकूस वाल वा वा बढिया सुरक्षा वा वा बढिया बढिया सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही सकाळ तर दोन नंबर पाप की बंब सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे सुरू आहे बंब आहे हा बलात्कार होते तर चार दिवसानं जाता गृहमंत्री येतात तर आमची परवानगी असताना ना करता बढिया बहुत बढिया ऐशी गुलामी मिराव कायदा तुमच्याला काही महत्त्वाचं करायला आता तुम्ही कायदा बोलायला सोच आहे हा हा तुम्हाला शोभत नाही ते तोंडातून तुमच्या परवानगी आम्हाला असताना सुद्धा साहेब तेच काढले आहे भाऊ सुट्ट्या वाचण्याच्या म्हणून हा मिसल वाजवू नका असे ऑर्डर काढले माहितीये का तुम्ही ट्रॉपिक वगैरे ट्रॉफिक सिट्ट्या काढून घ्या काढून घ्या ती कायद्याची भक्त आहे बाबा तुम्ही माना दादा शिंदे साहेब फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या बस आता महिला तरी चलते त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्हीच मत मारून घे ना उद्या बिहार सारखं खटाखट शिक्के मारून घ्या एवढंच राहिलं का नाही आता बाकी तुम्ही मस्त हजर राहायचा जय राम कृष्ण परवानगी आमच्या जोड आणि गृहमंत्री साहेब आहे त्याच्यामुळे परवानगी घ्यायची गरज नाही बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का मी काय मॅट झाला काय बच्चू कडू तू परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीला काही अर्थ नाही आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं कारण सुरक्षा पाहिजे ना साहेब आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा तुम्ही तो किती विचार करता साहेब असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो पुरा भारत देशाचा नाही मस्त बघ म्हणा लागेल तुम्हाला मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होते लोकांत पिक्चर मध्ये दाखवत नाही राहावच तर दाखवते का वाटते का तुम्ही पाणी घ्यावं पाणी मानना पण बरोबर ची उद्या म्हणून सुरक्षा आहे सुरक्षेमुळे आम्हाला तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही आहे नाही तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही कायदेशीर परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही सुरक्षा आहे हे मस्त कारण शोधलं पण कोणत्या कोणत्या वकिलाला विचारलं होतं कोणाला विचारलं होतं नाही हे नियम आज आहे प्रोटोकॉलच्या ते आहे सुरक्षाच्या कारणास्तव आम्हाला बगर परवानगीचं ना हे बगर परवानगीचं नाही म्हणत हा हा आमच्यावर परवानगी असून आम्हाला जोड देत नाही घ्या माना लागण शिंदे नावाचे तर चांगले असते लोक चांगलेच आहे ना असे नसते काय नाही फेसबुक लाईव्ह नाही केले का तुम्ही झगडे लावून आले कायदा सुयेचा प्रश्न तुम्ही निर्माण केलाय माना लागत शांतता ठेवणं पोलिसाच काम आहे पण पोलिसांनी पोलीस कस अशा बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा